जय महाराष्ट्र. तर आपला आजचा जो व्हिडिओ आहे किंवा आपली आजची जी माहिती आहे परत त्याच योजनेवर आहे. योजना कुठली? मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना. आता या योजनेवर मी कालचा जो व्हिडिओ शेअर केला होता ना, तिथं मला बऱ्याच महिलांचे कमेंट आलेले आहेत. मला बऱ्याच महिला व्हॉट्सअपलाही कमेंट करतात, कारण आपले या योजनेच्या अंतर्गत व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा आहेत. पण मला असं वाटतं की तुम्ही व्हॉट्सअपला कमेंट करण्यापेक्षा शक्यतो चॅनलवरतीच कमेंट करत जा, फेसबुकवरती कमेंट करत जा, कारण का तर तिथल्या कमेंट जास्त प्रमाणामध्ये पाहिल्या जातात. म्हणून शक्यतो चॅनलवरतीच कमेंट करत जा, तुमच्या कुठल्याही प्रॉब्लेम असतील तर, आणि फेसबुकलाही करत जा, कारण तिथं आपण सरकारला टॅग करून व्हिडिओ शेअर करत असतो. त्यामुळं तिथेच तुम्ही कमेंट केल्या तर बरं होईल. तसं तर तुम्ही कुठे जरी कमेंट केलात तरी मला शक्य होईल तेवढं मी रिप्लाय देतच असते. पण माझं सांगायचं एक उद्देश आहे की शक्यतो चॅनलवरती कमेंट करत जा. तुमच्या कुठल्याही या योजनेच्या अंतर्गत अडचणी असतील किंवा अजून कुठल्या योजनेच्या अंतर्गत अडचणी असतील तर नक्कीच तुम्ही कमेंट करा. मी आज काल पण मी बरेच माहिती तुम्हाला दिलेली आहे आणि मला त्याच्यामध्ये बऱ्याच महिलांच्या कमेंट आलेल्या आहेत की आमचा डिवोर्स झालेला आहे ताई, जेव्हा मी फॉर्म भरला तेव्हा मिस्टरांचंच नाव दिलेलं आहे, पण आत्ता मी आधार कार्ड कोणाचं देऊ? तर ह्याच्यावरच आपली माहिती पहिल्या दिवसापासून सुरू आहे, जेव्हापासून e KYC करायला सांगितलेलं आहे, बरोबर. आता ई केवायसीची वेळ आहे ती पूर्ण होत चालली आहे, तरीही अजून ज्यांच्याकडे सेकंड आधार कार्डचं ऑप्शन नाही, जसं अशा महिलांच्या कमेंट ज्या मला येत आहेत की ताई आमच्याकडे सेकंड आधार कार्डच नाही. आता कोणाचा डिवोर्स झाला असेल, कोणा कोणी सिंगल असेल किंवा कोणाचं लग्न झालं नसेल, वडिलांचं आधार कार्ड नाही, तर त्यांच्यासाठी अजून कुठलीच अपडेट सरकारकडून आलेली नाही. पण मी वारंवार तुम्हाला सांगते की नक्की ह्याच्यावर काहीतरी त्यांच्याकडनं माहिती येणार आहे. जसं मी काल बोलले की आता सरकार कुठले डॉक्युमेंट्स द्या म्हणतंय हे खूप महत्त्वाचं आहे. सरकारने विचार करून डॉक्युमेंट्स मागावे, कारण भावाचे, नातेवाईकाचे, ह्याचे त्याचे डॉक्युमेंट्स मागितले तर तिथं सुद्धा प्रॉब्लेम होऊ शकतो, बरोबर ना. त्यामुळं जे डॉक्युमेंट्स सरकार मागणार आहे अशा महिलांकडून ज्यांच्याकडे वडिलांचं किंवा पतीचं आधार कार्ड नाही, त्यांच्याकडनं एक जे त्यांच्याकडे असेल तेच डॉक्युमेंट्स मागावं, म्हणजे ह्या महिलांचा तो एक प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. हे एक आपण सरकारला वारंवार विनंती करत आहोत, तर नक्कीच त्याच्यावर काहीतरी अपडेट येईल. त्याच महिलांचं मला असं म्हणणं आहे की ताई आमचे पती जे आहेत ते आजारी आहेत, म्हणजे माझे मिस्टर जे आहेत ते आजारी आहेत, ते अंथरुणावर आहेत, मी दोन तीन वेळा गेले त्यांचं आधार अपडेट करायला गेले किंवा मग त्यांचं आधारला मोबाईल नंबर लिंक करायला गेले, त्या ते व्यक्ती आजारी आहेत, म्हणजे त्यांचे पती आजारी आहेत, पण तरी पण त्यांचं ते बायोमॅट्रिक आहे ते होत नाहीये, कारण ते अंथरुणावरच आहेत, तर त्यांचे काय थंब वगैरे त्या ठिकाणी स्कॅन होत नसतील, त्यांचे डोळेही तिथं स्कॅन होत नाहीयेत. त्या ताईंचं असं म्हणणं आहे की मी तीन ते दोन तीन वेळा गेले ताई, पण त्यांचं जे आहे ते आधार अपडेट होत नाहीये आणि मोबाईल नंबरही लिंक होत नाही, मग आता आम्ही काय करायचं? तर यांच्यासाठी सुद्धा आता तेच सांगणं आहे की जर तुमच्याकडे ते उपलब्धच नाहीये आधार कार्ड, जरी आधार कार्ड असेल आणि पती हयात पण असतील पण ते अंथरुणावर आहेत, ते बाहेर जाऊ शकत नाहीत, पॅरालिसिस झालेला आहे त्यांना, असे कुठलेही अशा महिला किती आहेत जरा मला कमेंट करा. अशाही महिला बऱ्याच असतील, जेवढ्या माझ्यापर्यंत पोहोचता आहेत ना तेवढ्यांच्या सगळ्या विषयावर आपण व्हिडिओ बनवतोय आणि त्यांना सांगतोय की त्यांना काय करायचंय. आता मला एका ताईंचा कॉल होता छत्रपती संभाजीनगरवरून, तर त्यांच्याशी माझं हे बोलणं झालं तेव्हा मला कळलं. तर अशा तुमचा पण हा प्रॉब्लेम आहे का की तुमचे वडील आजारी असतील, मग त्यांचंही मोबाईल नंबर लिंक नाही आधार कार्डला, किंवा तुमचे मिस्टर आजारी असतील ते पण अंथरुणावर आहेत, कुठलेही आजार कुठलाही आजार असो किंवा काहीही असो, पण त्यांचा आता बायोमेट्रिक होते, त्यांना आता ते आधार अपडेट करायला पोस्ट पोस्ट ऑफिसमध्ये नेणं सुद्धा खूप म्हणजे हे आहे, अवघड आहे. कारण का रिक्षा करून तिथं न्यायचं, दोन दोन तीन तीन वेळा न्यायचं, त्या पेशंटचे पण हाल होतात, बरोबर ना? असंच चालू आहे ना, पेशंटचे पण हाल, आपले पण हाल, आणि एवढं करूनही तिथं आधार अपडेट होत नाही किंवा थंब सुद्धा जे आहे आपलं ते स्कॅन होत नाही आणि त्याच्यामुळे बायोमेट्रिक होत नाही, मोबाईल नंबर पण लिंक होत नाही. अशी सगळ्या महिलांची अडचण झालेली आहे. ह्याच्यात वेगवेगळे विषय आपल्या समोर येत आहेत, जसं जसं माझ्यासमोर विषय येतात ना तसं तसं मी तुमच्या समोर मांडते. तर नक्कीच मला ह्याच्यावर सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा की अशा किती महिलांचा प्रॉब्लेम आहे ज्यांचे वडील अंथरुणात असतील, आजारी असतील, किंवा ज्यांचे मिस्टर अंथरुणात आहेत ते आजारी आहेत आणि सगळं आता प्रॉब्लेम झालेला आहे e KYC करण्यासंदर्भात. म्हणजेच काय तर second Aadhaar card e K Y C. आता हे सेकंड आधार कार्डचा खूपच प्रॉब्लेम झाला, जेवढे मुद्दे येत आहेत तेवढ्यावर आपण बोलतोय. ह्याच्यामध्ये तुमचं काहीही असेल ना अडचण तर नक्की मी जे आत्ता बोललेली आहे व्हिडिओमध्ये ती नक्कीच त्याची मला एक माहिती तुमच्याकडनं हवी आहे की तुमचा पण सेम प्रॉब्लेम आहे का, बरोबर. आता हा एक मुद्दा झाला. आता दुसऱ्या मुद्द्याला आपण हात घालूया. मला सांगा आत्तापर्यंत किती महिलांची e KYC झालेली आहे? मी काय सांगत आहे, आतापर्यंत किती महिलांनी e KYC केलेली नाही आणि किती महिलांची e KYC झालेली आहे. आता आपण हे दोन का एकत्रच विषय घेतलेले आहेत, का घेतले, कारण आपल्याला कळणं गरजेचं आहे. आता ज्यांच्याकडे सेकंड आधार कार्ड नाही त्या तर महिला बाकीच आहेत, बरोबर, बाकीच आहेत, त्यांचा तर काय ऑप्शनच नाहीये, बरोबर, त्यांच्याकडं की त्या e KYC करू शकतात. पण आता मला एक मुद्दा हा का घेतला मी की ज्यांच्याकडेही आधार कार्ड आहे, सेकंड आधार कार्ड म्हणजे मिस्टरांचं आणि वडिलांचं, अशा किती महिला आणि मुली आहेत ज्यांनी e KYC केलेली आहे, बरोबर. मला तुम्ही कमेंट करून सांगा तुम्ही e KYC केलेली आहे आणि ज्यांची e KYC झाली नाही आजपर्यंत अजूनही वेगवेगळ्या कारणास्तव, मग ते कुठलेही कारण असू द्या, तुमची e KYC झाली नाही तर तुम्ही मला सांगायचं आहे कमेंट करून की तुमची e KYC झाली नाही. आता मी हा प्रश्न का विचारतेय बघा, बऱ्याच कमेंट आल्या होत्या ज्या कमेंट मी वाचल्यानंतर मला असं वाटलं की त्याच्यावर आपण बोललं पाहिजे, कारण का तुमचाही खूप गैरसमज झाला ई केवायसीच्या संदर्भामध्ये. तर त्या ताईंचं असं म्हणणं आहे की ताई माझी जात पडताळणीमध्ये माझी चूक झालेली आहे किंवा मी मी फॉर्म भरले तेव्हा पतीचे डॉक्युमेंट दिलेले आहेत, पण आता डिवोर्स झालेला आहे. मग आता ह्याच्यामध्ये ज्या काही तुम्हाला अडचणी येत आहेत ना त्या संदर्भात आपण आजचा मुद्दा घेतलाय. आता डिवोर्स झालेला असेल पण तुम्ही अगोदर जे डॉक्युमेंट दिले, आता e KYC करायला तुम्हाला तेच डॉक्युमेंट द्यावं लागेल, कारण तिथं पतीचंच आधार कार्ड दिसत असेल ना तुम्हाला, तिथं पतीचंच आधार कार्ड आले. मग आता इथं काय करायचं, तर थांबा, आता मी तर तुम्हाला एवढंच सांगणार आहे, थांबा. ज्यांच्याकडे सेकंड आधार कार्ड ऑप्शन नाही त्यांनी थांबा, बघू आपण काय करता येतंय ते. आता मी मुद्दा काय घेतला होता याच्यामध्ये, सगळ्यात माझा आजचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे ना तो हा आहे की आतापर्यंत किती महिलांची e KYC झालेली आहे योजनेच्या अंतर्गत, बरोबर. पहिला प्रश्न, किती महिलांची e KYC अजून झालेली नाही, हा दुसरा प्रश्न. म्हणजे त्या महिला वेगवेगळ्या कारणामुळे आणखीन त्यांनी e KYC केली नाही. ह्याच्यामध्ये सगळ्याच कॅटेगरीच्या आल्या बरं का. ह्याच्यामध्ये एका कुटुंबात दोन महिला असतील, तीन महिला असतील, त्यांनी लाभ घेतला असेल, सेकंड आधार कार्ड नाही, जे काही प्रॉब्लेम आहेत तुम्हाला e KYC करायला, हे सगळ्याच महिला आल्या ह्याच्यामध्ये ज्यांची e KYC झाली नाही. तर तुम्ही मला नक्की कमेंट करा, तुमच्या कमेंट खूप महत्त्वाच्या आहेत. आपल्याला एक आकडा तरी कमीत कमी जेवढ्या महिला आपल्याला कनेक्ट आहेत तिथून आपल्याला एक आकडा तरी कळेल ना की किती महिलांची अजून e KYC झाली नाही आणि किती महिलांची e KYC झाली आहे. दोन्ही प्रश्न आपण एकत्र घेतले कारण खूप गरजेचे आहेत म्हणून घेतलेले आहेत. तर नक्कीच मला कमेंट करा, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. सध्या दिवाळीचं सगळं चालू आहे त्यामुळं लाईव्ह यायला जमत नाहीये, पण नक्कीच आपली दिवाळी झाली की आपण एक लाईव्ह घेऊ आणि त्याच्यावर मग सविस्तर सगळ्या मुद्द्यांवर एकत्र बोलू. पण आता काय महत्त्वाचं आहे, तुमची e KYC होणं महत्त्वाचं आहे, कारण आपला एक एक दिवस चाललेला आहे आणि अजून कुठूनही e KYC संदर्भात अपडेट आली नाही. त्याच्यामध्ये बऱ्याच महिलांचं असं म्हणणं आहे, मला ज्यांची के KYC होत नाही ना त्यांचेही मला भरपूर मेसेज आहेत व्हॉट्सअपला, एरर येत आहे, ओ टी पी येत नाही, ओ टी पी आला तर ते ओ टी पी टाकायला ऑप्शनच दिसत नाही. हे सगळे पोर्टलचे प्रॉब्लेम आहेत, काहीच काळजी करू नका, ह्याच्यावर काही ना काही अपडेट येईल. तुम्ही मला प्रश्न विचारा, शक्य होईल तेवढं मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमधून सुद्धा उत्तर द्यायचा प्रयत्न करते, कारण लॉंग व्हिडिओला खूप वेळ लागतो, कारण तो व्हिडिओ बनवा, थंबनेल बनवा, एडिट करा, मग ते अपलोड करा, ते टॅक्स टाका, हे सगळं खूप प्रॉब्लेम होतो. त्यामुळे मी तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये एक दोन चार दिवस आपली दिवाळी होईपर्यंत शॉर्ट व्हिडिओमध्ये पण माहिती द्यायचा प्रयत्न करते. तुम्ही मला कमेंटद्वारे उत्तर, तुमच्या एका एका दोन दोन तीन तीन कमेंटवर मी शॉर्ट व्हिडिओ शेअर करते. तर आपण एक असं थोडे दिवस करू, म्हणजे तुम्हालाही तुमच्या प्रश्नाचं उत्तर लवकर मिळेल, बरोबर ना. तर हा ही एक माझा माझी जी तर आज एक दोन तीन जे विषय घेतले ना, हे दोन्ही तिन्ही विषय आपले खूप महत्त्वाचे. नक्कीच आपल्याला कमेंट करा, कारण का तुमच्या कमेंट माझ्यासाठी पण आणि आपल्या सर्व चॅनलच्या व्ह्युअर्ससाठी आणि आपल्या चॅनल पाहणाऱ्या लोकांसाठी सुद्धा, जिथं जिथं मी व्हिडिओ शेअर करते तिथं सुद्धा तुमच्या कमेंट खूप महत्त्वाच्या आहेत. तुम्हाला असं वाटतंय का तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हावे, तर नक्की कमेंट करा, एवढं तर तुम्ही करू शकता, बरोबर ना. बाकी तर तुम्हाला सर्व माहिती दिली आहे. आता काहीही अडचण असेल तर कमेंट करा म्हणून सांगितलं. आणि दुसरं, जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला तुम्ही शेअर करू शकता, लाईक करू शकता, नवीन असाल तर सबस्क्राईब करू शकता आणि हाईप सुद्धा करू शकता. का करू शकता? कारण ह्याला एकही रुपया लागत नाही. सर्व माहिती फ्री ऑफ कॉस्ट देत आहे तुमच्या सर्व प्रश्नांच्या उत्तरांवर, बरोबर. कालचा व्हिडिओ एकदा अवश्य पहा.
जो मी काल शेअर केलेला आहे सकाळी दहा वाजता नऊ वाजता केला आहे आपण काल शेअर, तो खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही पहा. त्याच्यात तुमच्याच प्रश्नांची उत्तरं आणि वेगवेगळे जे आहेत त्या अडचणी महिलांच्या आता समोर येतात, त्याच्यावर आपण आता सध्या बोलतोय. तर कमेंट करा आणि तुमच्या कमेंटवर लगेच मी व्हिडिओ शेअर करते. बाकी तुम्हाला सर्व माहिती दिलेली आहे. चला तर मग परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.